नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. 29 ऑगस्टपासून आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेंचं आमरण उपोषण सुरू झालं. ते उपोषण आणि ते आंदोलन तब्बल 5.5-6 महिने चाललं. या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाज एकत्र आला. त्यानंतर हजारो कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळाले. या सगळ्या आंदोलनाची ही मिळकत आहे असं काही मनोज जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांचं, समर्थकांचं म्हणणं आहे. बाकीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फार झालं तर 6 महिने फक्त गंडवत ठेवलेला आहे, आमचा वेळ वाया गेलेला आहे. अशा प्रकारची तटस्थ भूमिका इतर मराठा समाजाची आहे. म्हणजे 50% मराठा समाजाची अशी भूमिका आहे की आम्हाला 6 महिन्यांमध्ये फार झालं तर एकत्र येण्यापेक्षा दुसरं काहीही मिळालेलं नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. ज्या आंतरवाली सराटीमध्ये हे आंदोलन उपोषण सुरू आहे त्या आंतरवाली सराटीमध्ये काय नेमकं सुरू आहे या संदर्भामध्ये आम्ही गुप्त पद्धतीने माहिती घेण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. तिथले लोक अत्यंत भयभीत आहेत. ज्या पद्धतीनं आंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला आणि त्या लाठीचार्जमधली जी दहशत आहे ती गावामध्ये अजूनही टिकून आहे. दुसरीकडं बीडमध्ये अनेक जाळपोळ झाली. मोठमोठ्या लोकप्रतिनिधींची घरं जे आहे ते जाळून खाक करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ST buses, खाजगी मालमत्ता, शासकीय मालमत्ता मोठ्या प्रमाणावर करोडो रुपयांच्या नुकसान करण्यात आल्या. ठीक आहे, आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले, काही नाटक झाली, काही जामीन झाल्या. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर महाराष्ट्रामध्ये अशांतता आजपर्यंत पसरलेली आहे. गावागावामध्ये OBC विरुद्ध मराठा हा वाद लागलेला आहे. जरी जरांगे म्हणत असले की आम्ही फार गोडी गुलाबीनं राहतोय, त्यांचं हे बोलणं अत्यंत धादांत खोटं आहे. गावामध्ये सलोखा राहिलेला नाही आणि हा सलोखा पूर्वपदावर येण्यासाठी तब्बल 10 वर्ष जाऊ शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची ही परिस्थिती महाराष्ट्राची असेल हे येणारा काळ ठरवेल. मात्र आंतरवाली सराटीकर जे आहे ते फार मोठे दडपणाखाली आहेत. तिथली लहान लहान लेकरं, तिथली गावातली महिला आणि तिथले शेतकरी, शेतमजूर अत्यंत दहशतीखाली आहेत. तिथल्या लोकांचं म्हणणं आहे कधी गावामध्ये काय घडेल याची कुठल्याही प्रकारची शाश्वती नाही आहे. त्याचबरोबर गावामध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत पसरलेली आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून गावामध्ये आंदोलन सुरू आहे आणि वर्दळ म्हटलं तर विचारू नका अशी परिस्थिती झाली आहे. कुणालाही शेतामध्ये कामाला जाता येत नाही आहे, कोणालाही मनमोकळेपणाने एकमेकांच्या घरी जाता येणार नाही. जी काही शेजार धर्माची परंपरा होती ती पूर्णपणे मोडलेली आहे. गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, मात्र कुणाच्याही तोंडावर तोंड न्यायला लोक आज घाबरतात. मोठ्या प्रमाणावर दहशत गावामध्ये आहे. याच परिस्थितीमध्ये आंतरवाली सराटीकर कशा प्रकारचं जीवन जगत आहेत या सगळ्या गोष्टी फार चिंतन करण्यासारख्या आहेत. लोक जरी बाहेर येऊन बोलत नसले तरीही अंतर्मनामध्ये त्यांच्या फार मोठी घालमेल सुरू आहे. गावामध्ये आम्ही गुप्त पद्धतीनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर गावामध्ये लोक बोलायला तयार नाहीत, मात्र लोक अत्यंत स्तब्ध झालेले आहेत. गावामध्ये लोकांना, बोलत्या लोकांनासुद्धा मुकं होऊन आज घरी बसावं लागत आहे. जी सलोख्याची पद्धत आमची ग्रामीण भागामध्ये होती ती सलोख्याची पद्धत पूर्णपणे कोलमडलेली आहे. जो सलोखा होता, जो जाती धर्माचा सलोखा कायम होता, तो सलोखा आता राहिलेला नाही. गावामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. या आंदोलनामध्ये फार मोठी दहशत गावामध्ये पसरली. तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की गावामध्ये कधी काय होईल याची आम्हाला फार मोठी भीती आहे. म्हणजे जरी तिथं काही होणार नसलं तरी मागचा लाठीचार्ज त्यांना फार काही सांगून जातो आणि त्यानंतर जर काही वेगळा प्रसंग त्या गावावर आला, कुणी दगडफेक केली, जाळपोळ केली तर नुकसान म्हणजे गावकऱ्यांचंच होणार आहे आणि सामान्य लोकांचंच होणार आहे, असं त्या गावकऱ्यांच्या लोकांचा समज आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शासनाला आवाहन केल्याचं बोललं जात आहे. तशा प्रकारची कुजबूज गावामध्ये पसरलेली आहे की सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि पोलिसांनी आम्हाला वाचवावं. तर marathi maharashtra या सगळ्या गोष्टींवरून महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासनाला आवाहन करत आहे की गावामध्ये खरंच नेमकी काय परिस्थिती आहे ही तुम्ही एकदा जाऊन पहा, गुप्त पद्धतीनं माहिती काढा. जी लोक दहशतीमध्ये आहेत त्या लोकांना सांगून टाका की काहीही होणार नाही आणि ज्या लोकांना खरंच काही माहिती आहे त्या लोकांनी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे. गावामध्ये लोक बोलायला तयार नाहीत. जर आपण काही बोललो तर आपल्यावर, आपल्या अंगावर लोक येऊ शकतात आणि आपल्याला इजा पोहोचू शकतात. या भीतीपोटी आंतरवाली सराटीकड कोणालाही काहीही बोलायला तयार नाहीत. मात्र marathi maharashtra जी काही कुजबूज गावामध्ये सुरू आहे त्याची सत्यता काय आहे ही पोलिसांनी तपासणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी आंतरवाली सराटीकड नेमकं काय चाललंय या सगळ्या गोष्टी जातीने तपास करून खरंच तिथले लोक दहशतीमध्ये आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. आणि जरी ते लोक जर दहशतीमध्ये असतील तर त्यांना कशा प्रकारे शांत आणि त्यांना कशा प्रकारे सुटकेचा मोकळा श्वास घेता येईल यासाठीचे प्रयत्न करावेत, अशा प्रकारचं आवाहन marathi maharashtra करत आहे. आंतरवाली सराटीकरांना मी आवाहन करतोय की जी काही माहिती तुम्हाला असेल ती स्थानिकच्या पोलीस स्टेशनला किंवा मग कुठल्याही लोकप्रतिनिधींना सांगा की काय तुमची दहशत आहे, काय खरंच गावामध्ये काय वातावरण आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती बेधडकपणे पोलिसांना द्या आणि त्यानंतर तुमचा श्वास मोकळा होईल असं आम्ही समजू.
आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये खरंच काही वाटत असेल तर तुम्ही आमच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. तुमची माहिती जी आहे ती गुपित ठेवली जाईल, पोलिसांना सांगितलं जाईल आणि तुमच्यापर्यंत सुरक्षा कशा प्रकारे पोहोचवली जाईल यासाठीचे प्रयत्न केले जातील. मात्र कुठल्याही पद्धतीनं घाबरायचं काही कारण नाही. सोशल मीडियावर जरी काही अफवा पसरवल्या जात असतील तर त्याला विश्वास ठेवू नका. मात्र तुमच्याकडे जर काही खरंच माहिती असेल तर ती नक्की आमच्यापर्यंत किंवा मग स्थानिकच्या पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवा. म्हणजेच तुमच्या मनावरचं ओझं नक्कीच कमी होणार आहे. आणि जर तुम्ही मनावरचं ओझं तसंच करून राहाल तर तुम्हाला फार येणाऱ्या काळामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात, तुमचं संतुलन बिघडू शकतं आणि वेगळ्या काही गोष्टी घडू शकतात. त्यासाठी तुम्हाला जर खरंच काही गावामध्ये दडपण असेल तर गावकऱ्यांना माझं आवाहन आहे, गावामध्ये खरंच काही दडपण असेल, काही दहशत असेल तर पोलिसांना बेझिझकपणे सांगा, निसंकोचपणे सांगा की असं असं गावामध्ये चालतंय, कोणी दाब देत आहे, कोणी दाब देत नाही आहे, काही चांगलं नाही आहे किंवा मग सगळं चांगलं आहे. कुठल्याही प्रकारची माहिती असेल तर पोलिसांना द्या. आणि मला वाटतं तसं नसावं आणि जर तसं नसेल तर अत्यंत चांगलं होईल. जरी तसं असेल तर प्रशासनानं यामध्ये गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे असं marathi maharashtraला वाटतं. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. तुम्हाला जर या संदर्भामधली काही माहिती असेल तर आमच्याशी संपर्क साधा, पोलिसांशी संपर्क साधा, कुठला एखादा लोकप्रतिनिधी असेल त्यांच्यासोबत संपर्क साधा. मात्र गावामधली शांतता कायम राहिली पाहिजे, दहशत कुठेही होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती गावामध्ये, वातानुकूलित वातावरण गावामध्ये राहावं अशा प्रकारचं आव्हान आहे. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.